वंदे भारत एक्सप्रेसला हिरवी झेंडी दाखवणार आहे.
वंदे भारत एक्सप्रेसला वर्ध्यात थांबा, पंतप्रधान नरेंद्र मोदी दाखविणार हिरवी झेंडी. माजी खासदार रामदास तडस यांच्या प्रयत्नाला यश. वर्धा जिल्ह्यातील नागरिकांसाठी आनंददायी बातमी समोर आली आहे. नागपूर ते हडपसर पुणे या दरम्यान धावणाऱ्या वंदे भारत एक्सप्रेसला वर्धा स्थानकावर थांबा मिळाला असून ही सेवा दहा ऑगस्ट पासून सुरू होणार आहे. या निर्णयामुळे वर्धाच्या प्रवाशांना आता पुणे, औरंगाबाद, नागपूर अशा प्रमुख शहरांमध्ये जलद व आरामदायक आणि आधुनिक प्रवासाची सुविधा मिळणार आहे. वंदे भारत एक्सप्रेसला वर्ध्यात थांबा मिळावा यासाठी माजी खासदार रामदास तडस यांनी गेल्या काही महिन्यांपासून सातत्याने पाठपुरावा केला होता. त्यांच्या प्रयत्नाला अखेर यश मिळालं असून वर्धेकरांकडून त्यांचे कौतुक करण्यात आले आहे.
दहा तारखेला या देशाचे यशस्वी प्रधानमंत्री नरेंद्रजी मोदी यांनी वंदे भारत एक्सप्रेसला हिरवी झेंडी दाखवणार आहे. ही वंदे भारत एक्सप्रेस अजनी ते हडपसर ज्यांची पुष्कळ दिवसापासून मागणी होती आणि एकतीस सात दोन हजार तेवीसला मी सुद्धा हा प्रश्न उपस्थित केला होता. रेल्वे मंत्र्याला त्यावेळेस पत्र दिलं होतं का पुण्यामध्ये शिकणारे विद्यार्थी फार मोठ्या प्रमाणात, नागपूर आणि विदर्भातले फार मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी विद्यार्थी आहेत, जाण्याकरता फार त्रास होत आहे आणि ट्रॅव्हल्सवाले फार मोठ्या प्रमाणात त्यापासून भाडं घेतात आणि मग त्याचे वेळ जरी झाला असेल तरी दहा तारखेला या रेल्वेला सुरुवात होणार आहे. यामध्ये विदर्भ पश्चिम महाराष्ट्र थेट आधुनिक पद्धतीने जोडणाऱ्या या रेल्वेला सुरुवात होणार आहे. यामुळं मी या देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांचं मनापासून आभार मानतो. त्याचप्रमाणे रेल्वे मंत्री वैष्णवजी यांचं सुद्धा मनापासून आभार मानतो की या एक्सप्रेसला दहा तारखेला जे हिरवी झेंडी दाखवणार आहे त्यामध्ये अनेक म्हणजे विद्यार्थ्याला आनंद होणार आहे की या रेल्वेची सुरुवात होणार आहे. ही रेल्वे पुढच्या काळात धामणगाव असो किंवा पुलगाव असो या ठिकाणी थांबण्याकरता मी प्रयत्न करणार आहे. वंदे भारत एक्सप्रेसला नागपूर म्हणजे अजनी, अजनीहून निघून वर्धा, वर्धा बडनेरा आणि त्यानंतर समोर ते जाणार आहे. त्याचप्रमाणे या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी सुद्धा वेळोवेळी मला सहकार्य केलं आणि पाठपुराव्यासाठी मला मदत केली, त्याबद्दल त्यांचं सुद्धा मी मनापासून आभार मानतो.